मित्रांनो नमस्कार. सध्या आपण माण तालुक्यातील Dahiwadi शहरामध्ये आहे आणि आता आपल्यासोबत अ, भारतीय अम, सैन्य दलातून निवृत्त झालेले, एक जानेवारीला निवृत्त झालेले अ, हनुमंत गायकवाड सर आहेत. त्यांनी अनेक मिलिटरीमध्ये ते गेली बत्तीस वर्ष सेवा करत होते आणि त्या बत्तीस वर्षामध्ये त्यांनी अनेक खेळाडू घडवलेले आहेत. त्यांच्या अ, त्यांच्यासोबत आपण आता गप्पा मारूया. अ, सर, तुम्ही मिलिटरीत कसं भरती झाला, अ, त्यावेळेस काय संघर्ष केला?
मी मिलिटरीत भरती व्हायच्या अगोदर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली स्कूल गेम्स ऑफ इंडिया असं मी पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली दहिवडीतून राष्ट्रीय कुस्ती पहिल्यांदा स्टेट लेवलला आम्ही कोल्हापूरला गेलो होतो आणि तिथून राष्ट्रीय स्पर्धा School Games of Federation of India त्या राष्ट्रीय स्पर्धा दिल्ली येथे झाल्या होत्या. त्या कुस्ती स्पर्धेत मी सुवर्णपदक घेतलं होतं. त्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद नव्वद साली मी भारतीय खेल प्राधिकरण साई तिथं माझं सिलेक्शन झाल्यानंतर तिथं मी दोन वर्ष राहिल्यानंतर आपल्या माण तालुक्याचे रोईंगपटू एशियन गेम्समध्ये ज्यांनी माण तालुक्याला पहिलं ब्रॉन्झ मेडल मिळवून दिलं, प्रभाकर पाठक, ते तेलदारा म्हणून मलवडीजवळ गाव आहे तिथले होते. त्यांनी मला बी जीला बॉय sports कंपनी एकोणीसशे एक्क्याण्णव साली बॉय sports कंपनीची भरती होती. त्या sports कोट्याच्या भरतीमध्ये त्यांनी मला तिथं नेऊन ट्रायल दिलं, द्यायला परमिशन मिळाली मला तिथं. तिथं माझी त्यांनी ट्रायल घेतली आणि त्या ट्रायलमध्ये माझं सिलेक्शन झाल्यानंतर मी बी जीमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव साली जॉईनिंग केलं.
अ, तुमचं शिक्षण कुठे झालं? अ, पहिली ते दहावी वगैरे कॉलेज वगैरे, आणि तुम्ही प्रॅक्टिस कुठे करत होते खेळाचं?
माझं पहिली माझं पहिली ते दहावी आठवीपर्यंत शिक्षण, पहिली ते पाचवी शिक्षण माझं प्राथमिक विद्यालय Dahiwadi आणि पाचवी ते आठवी शिक्षण महात्मा गांधी विद्यालय Dahiwadi येथे झालं. आणि त्यानंतर आठवीपासून मी पुणे पुणे इथे माझं शिक्षण झालं पूर्ण ग्रॅज्युएशनपर्यंत. आणि मी बी जीमध्ये भरती झाल्यानंतर तिथं चार वर्षाचा ट्रेनिंग पिरियड संपल्यानंतर माझं पुन्हा पूर्ण मला दहावी पास झाल्यानंतर त्यांनी मला डायरेक्ट sports कोटा ट्रायल घेऊन मला बी जीच्या कुस्ती टीममध्ये त्यांनी मला सामील केलं. आणि तिथून माझा पूर्ण जो आत्तापर्यंतचा काळ तिथं माझा पूर्णपणे गेला बी जीमध्ये.
बीएजीत काम करत असताना तुम्ही अ, अगोदर खेळाडू म्हणून काम करत होता, अ, त्यावेळेस कोणत्या कोणत्या स्पर्धेला तुम्ही अ, काम केलं किंवा पहिल्या टप्प्यात कसं राहिलं?
बी जीमधून आम्हाला नॅशनलपर्यंत जाण्यासाठी जवळजवळ पाच स्पर्धा तिथं जिंकाव्या लागायच्या. त्या स्पर्धेत म्हणजे फर्स्ट यावं लागायचं. आणि त्यानंतर आम्ही त्या सर्व्हिसेस टीमचा भाग म्हणून खेळायचो. भारतीय सेनादलाची टीम असायची, त्या सेनादलाचा प्रतिनिधित्व करायला मिळायचं त्या स्प- चार स्पर्धा जिंकल्यानंतर. तर तिथं मी जवळजवळ आठ दहा वर्ष त्या टीममधनं खेळून पुन्हा मी सिनियर त्याच टीमचा बीजीच्या टीमचा क्वालिफाईड कोच म्हणून मला तिथं त्यांनी तिथं म्हणजे हे केलं,
नियुक्ती.
नियुक्ती केली माझी.
अ, तिथं कोच म्हणून काम करत असताना तुम्ही काम कसं राहायचं आणि मग कोणकोणते खेळाडू घडले किंवा कोणकोणत्या स्पोर्ट मधल्या ऍक्टिव्हिटी असायचं, म्हणजे कुस्ती वगैरे, अजून कोणत्या गेमला तुम्ही ट्रेनिंग हे काम करायचं?
मी तसं वर्बली बघितलं, मी कुस्तीसाठी काम करत होतो सर. कुस्तीमध्ये काम करत असताना बाकीच्या वेळेला मी अधिकारी बनल्यानंतर मला टोटल बाकीच्या गेमचे मला एक sports चा एक जे शिव म्हणून मला तिथं नियुक्त केलं टोटल sports चा. परंतु मी वर्बली माझ्या एका माझ्या पिरियडमध्ये हे कुस्तीमध्ये मी काम करायचो, कोचिंग करायचो. परंतु एक सिनियर होण्याच्या नाते म्हणजे अधिकारी होण्याच्या नाते मला त्यांनी टोटल टोटल गेमवर लक्ष द्यायला सांगितलं होतं. परंतु मी जरा गेम आपण कुस्तीच असल्यामुळे कुस्तीवर जास्त लक्ष करत होतो. आणि त्यानंतर माझ्याकडनं ह्या इंडियन आर्मीच्या कुस्तीच्या माझ्या या पिरियडमध्ये एक पन्नासपेक्षा जास्त जास्त पन्नासपेक्षा जास्त इंटरनॅशनल खेळाडू आणि शंभरच्या आसपास नॅशनल खेळाडू, एक ऑलिम्पियन आमच्याकडनं घडला, त्याला आम्ही भरती केलं होतं. आता तो ऑलिम्पिक खेळतोय, आता ह्याच्या पुढच्या ऑलिम्पिकला त्याचं सिलेक्शन झालंय. आणि एशियन गेम्स ज्या झाल्या त्यामध्ये त्याचं सिल्वर मेडल, त्याचं नाव दीपक पुनिया, सेनादलाचा पैलवान आहे. तर मला त्यांच्याशी का मला त्यांच्यावर काम करायची म्हणजे संधी मिळाली. आणि सगळं श्रेय म्हणजे की मान तालुक्यातनं इथनं निघाल्यामुळं मला इथनं इथनं सगळ्यांच्या आमच्या गुरु व्यवस्था आप्पा पवार असतील, आमचे विकास नाना असतील, बाकीचे गुरुवर्य मंडळी, पुन्हा आमचे ह्या भागाचे जे वस्ताद मंडळी ज्योतिराम दडस सर, हे आमचे सगळे गुरुवर्य मंडळी यांच्यामुळे मला थोडंसं जास्त प्राधान्य मिळालं इथून जाण्याचं. किंवा सभापती अतुल जाधव हे आमचे मित्र, म्हणजे आम्ही बरोबर स्पर्धा तालमीत असायचो आणि आम्ही बरीच एक राष्ट्रीय राज्यस्तरीय स्पर्धा आम्ही बरोबर कोल्हापूरला वगैरे आम्ही एक स्पर्धा बरोबर खेळलो होतो.
तुम्ही मिलिटरीत जरी अ, कार्यरत असला तरी मिलिटरीत तुम्ही खेळासाठीच काम करायचा, विशेषतः कुस्तीसाठी. कुस्तीतून तुम्ही कोणकोणते खेळाडू घडवले किंवा का कोणकोणत्या मोठ्या स्पर्धेपर्यंत ते पोहोचले, नॅशनल, राज्यस्तरीय वगैरे अशा काय?
बीजीच्या टीममधनं काम करताना असताना मी आर्मी sports इन्स्टिट्यूट आणि sports मेडिसिन सेंटर इथेही मला काम करण्याची संधी मिळाली. आणि सेनेची सर्वात मोठी संस्था ते ती पुण्यात होती, तिथं मला काम कोच म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि माझ्याकडनं आता नावं सांगण्याची म्हणजे बरीच नावं आहेत जशी मी की जवळजवळ पाच पंचवीस नावं आहेत की इंटरनॅशनल पैलवान घडले आमच्याकडनं, नॅशनल चॅम्पियन घडले. शैलेश शेळके आत्ताच परवा वर्ल्ड रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार तेवीसला पार्टिसिपेट होता. महाराष्ट्र केसरी उप उपमहाराष्ट्र केसरी झाला दोन हजार एकोणीसला.
संतोष शिंदे, विलास देशमुख, आता बरीच नावं आहे ती, अभिजित कटके हिंद केसरी झाला, maharashtra केसरी झाला, सगळ्यांना जवळजवळ सगळ्यांना ही परिचित आहे. ही अशी माझ्या माझ्या पैलवान बरीच घडली पैलवान.
आता कुस्तीमध्ये अनेक खेळाडू खेळतात, मात्र त्यांना व्यवस्थित म्हणजे जसं तुम्ही मिलिटरीत जाऊन सेवा केली तसं खेळाडूंना काय सांगतात की देशासाठी मिलिटरीतनं पण खेळता येतं, त्याच्यासाठी काय प्रोसेस असते?
मिलिटरीतनं खेळता येतं ही सगळ्यात मोठी opportunity आहे, म्हणजे त्यांना संधी आहे.
संधी
तर त्या संधीचा फायदा घेणारा पैलवान जर असेल किंवा एखादा खेळाडू असेल तर मी आर्मी सारखी संस्था ह्या जगात नाही की तिथे एवढी तुम्हाला फॅसिलिटीज आहेत, वर्ल्ड लेवलच्या फॅसिलिटीज आहेत. अशा बाकीच्या फॅसिलिटी मला नाही वाटत की कुठं जास्त ह्याच्यामध्ये आहेत. आर्मी sports इन्स्टिट्यूटमध्ये टोटल इंटरनॅशनल खेळाडू, ऑलिम्पियन्स, जवळजवळ देशामधून जे समजा चार मेडल आली तर त्यातली तीन मेडल भारतीय सेनेची असतात, मिलिटरीची असतात.
मिलिटरी.
आणि तुम्ही बघितलं आता तुमच्या आमचा दीपक पुनिया झालं, पुन्हा भालाफेकला आमच्या गोल्ड मेडल आणलं, ते सगळी सेनेचीच प्लेअर होती, भारतीय सेनेची.
ग्रामीण भागातले जे मुलं आहेत त्यांनी तिथपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे, त्या प्रोसेस तुम्हाला माहिती असतील.
ग्रामीण भागातल्या मुलांना एवढी संधी आहे, परंतु त्यांना टेक्निकली काही गोष्टी, काही टेक्निकल त्या गोष्टीचं नॉलेज नसल्यामुळं त्यांना जरा अडचणी येतात. त्या अडचणीला अडचणी येतात. मग असं मला दिसलं की मग आता माझी एक इच्छा झाली की बाबा त्या अडचणी कशा त्यांच्या दूर होतील आणि आपण त्यांना कुठल्या प्रकारे आपलं माझं त्यांच्यावर ट्रेनिंग जे युटिलाइज, म्हणजे मी कसं त्यांच्यावर ट्रेनिंग करून त्यांना मी कुठेतरी बाबा माझ्या माझ्याकडे जे नॉलेज आहे ते त्यांच्यापर्यंत मी पोहोचवू शकेन, हीच माझी म्हणजे इच्छा आहे की बाबा माझ्या मान खटाव किंवा माझ्या सातारा जिल्ह्याचं, माझ्या maharashtra चं नेतृत्व किंवा आर्मीमधून एखादा प्लेअर देशाला मेडल, आपल्या भारत देशाला पदक मिळवून देईल असं मला वाटतंय. एवढी आपली म्हणजे ह्या मान तालुक्यात इतका पोटेन्शियल आहे. आता पोटेन्शियल म्हणजे इतकी मुलं आहेत की चांगली चांगली मुलं आहेत की तीच मुलं आपल्या मान खटाव या भागातली इतकी मुलं चांगली आहेत, इतका चांगला पोटेन्शियल आहे त्यांच्याकडं की ती देशाला मेडल आणू शकतात. आता आम्ही तुम्हाला सांगायचं झालं की आता ललिताताई बाबर होत्या मॅडम, जे ऑलिम्पिकमध्ये गेल्या होत्या, ते मला वाटतं एक मला आता ते वर्ष आठवना सर, पण त्यावेळेला आमच्या इथं ते आल्या होत्या, सत्कार होता, आम्ही होतो, अतुल जाधव सभापती होते, आम्ही त्यांचा सत्कार घेतला होता आमच्या Dahiwadi कोऑपरेटिव्ह बँकेच्या वतीनं. मला आठवतं पंधरा सतरा वर्ष झाली सर. तर त्यांचा भारी सत्कार इथं घेतल्यानंतर त्यांना पुढं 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 सपोर्ट मिळाला, ते ऑलिम्पिकमध्ये गेल्या का त्यांच्याकडं टॅलेंट होतं आणि त्या टॅलेंटला लोकांनी हेरलं होतं, अरे हे काहीतरी टॅलेंट चांगला आहे, म्हणजे आपल्याकडे मुली सुद्धा फार टॅलेंट आहेत, फार म्हणजे सुंदर आणि इतक्या टॅलेंट मुली आहेत, इतक्या पॉवरफुल मुली आहेत की देशाला तिथनं आपल्याला शंभर टक्के मेडल आणून देतील त्या, अशी मला खात्री आहे शंभर टक्के.
आता तुम्ही मिलिटरीमधून लिगली निवृत्त झालाय म्हणजे ऑफिशियली, मात्र तुमचं खेळावलं प्रेम, अं, खेळाडूंना प्रेम कमी झालं नाही.
ऑफिशियल.
आता पुढं काय राहणार आहे तुमचं पुढच्या आयुष्यात, तुम्ही कसं खेळाडूंसाठी काय काम वगैरे कसं करत राहणार?
ॲक्च्युली तुम्हाला सांगायचं झालं तर मला आत्ता रिटायरमेंट घेताना की मला आणखीन चार वर्ष सर्व्हिस म्हणजे पुढच्या प्रमोशनसाठी माझं रिकमेंड झालं होतं, तरी पण तरी सुद्धा मी हे हरलं की बाबा माझ्या माण तालुक्यात किंवा माझ्या भागात सातारा जिल्ह्यात माझ्या कुठंतरी एखादा मी समजा रिटायर झालो तर एखादा प्लेअर देशासाठी मेडल आणल अशी माझी स्वतःची इच्छा झाली.
हम्म.
म्हणून मी माझ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की सर आता मला म्हणजे निवृत्त व्हायचं आहे आणि मी व्हॉलेंटिअर त्यांना हे केलं आणि मी पुढे प्रमोशनसाठी त्यांना सांगितलं की आता मी माझ्या भागासाठी किंवा माझ्या जिल्ह्यात माझ्या भा तालुक्यात मी काम करणार आहे. तर मला तेवढी त्यांनी संधी दिली. आता निवृत्त झालोय तर मी जवळजवळ माझी इच्छा एकच आहे की ह्या तालुक्यातनं मान आपल्या सातारा जिल्ह्यातनं माण तालुक्यातनं किंवा मान खटाव फलटणच्या आपल्या जिल्ह्यातून एखादा ऑलिम्पियन घडावा घडल आणि एखादा ऑलिम्पिकमध्ये मेडल आणल ते आम्हाला सगळ्यात मोठा आमचा आनंद त्या दिवशी आपल्याला होईल. किंवा मला म्हणजे त्याच्याशिवाय मला म्हणजे अं, जमणारच नाही की बाबा एखादा मान खटावमधनं एखादा मेडल आलं तर त्याच्यापेक्षा मला दुसरा कुठला मोठा आनंद नाही माझ्यासाठी.
अ, तुमच्याच घरातली प्रगती गायकवाड अनेक नॅशनल इंटरनॅशनल स्पर्धा खेळली, तिनं तिनं चांगल्या स्पर्धेमध्ये अनेक मोठी मोठी अ, पदकं मिळवली, त्याला तुम्ही मार्गदर्शन करताल, काय सांगताल?
प्रगती गायकवाडने आतापर्यंत राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहा राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहा राष्ट्रीय स्पर्धेमधून पदकाची कमाई केली. त्यामध्ये तिची दोन गो दोन सुवर्ण पदक, एक एक सिल्वर मेडल आणि दोन ब्रॉन्झ मेडल अशी तिनं आपल्या maharashtraला पदकं मिळवून दिल्यात. आणि आता सध्या ती भारतीय खेळ प्राधिकरण स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचं साई सेंटर कांदिवली येथे ट्रेनिंग घेत आहे आणि आमच्या माध्यमातून तिला राष्ट्रीय स्पर्धेसाठी, आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी परवा ती कॅम्पसाठी गेली होती. आणि आता आम्ही तिच्यासाठी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून, तालुक्याच्या माध्यमातून आमचा हाच एक उद्देश आहे की दोन हजार अठ्ठावीसचे जे ऑलिम्पिक आहे त्या ऑलिम्पिकमध्ये त्या आपल्या भारताला पदक मिळवून देईल अशी आमची अपेक्षा आहे आणि ते त्यामध्ये खरी उतरेल असं मला वाटते. आणि आपल्या माण तालुक्यातील सातारा जिल्ह्यात आम्ही रिटायरमेंट झालोय तर ह्या एखादी sports अकॅडमी किंवा एखादं sports सेंटर किंवा एक ज्या मुलांना वाटतंय की बाबा आपण ट्रेनिंगचं आपण ह्या ट्रेनिंग करून बाबा आर्मीमध्ये जावं, त्यांना आम्ही कधीही त्यांनी आमच्याशी समजा संपर्क साधला किंवा आम्हाला बोलले तर आम्ही त्यांना वेळोवेळी कधीही येऊन मार्गदर्शन किंवा त्यांना सपोर्ट करू आणि त्यांना आपल्या देशाला किंवा आपल्या तालुक्याला, जिल्ह्याला मेडल आणण्यासाठी त्यांना आपण ट्रेनिंगसाठी अगदी उद्देश करून पूर्ण सपोर्ट त्यांना सपोर्ट सपोर्ट करू.
अनेक खेळाडू आहेत, अ, त्या खेळाडूंना भविष्य अ, भविष्यात काय करावं याचं प्लॅनिंग नसतं. तुम्ही काय सांगता की खेळाडूंना प्लॅनिंग कसं केलं पाहिजे? कारण खेळा अ, एक ठराविक वेळानंतर खेळ थांबतो आणि नंतर मग सगळ्या करिअर, लग्नाच्या अडचणी, इकॉनॉमिक अडचणी ह्या सगळ्यांना सामना करावा लागतो.
सर, आता खेळा खे sports मध्ये प्रत्येक कोणत्याही खेळामध्ये कॅरियर जर करायचं असेल तर भरपूर संधी आहे, भरपूर संधी गव्हर्नमेंटनं एवढ्या संधी क- म्हणजे तुम्हाला हे करून दिल्यात की तुम्ही army, navy, air force, railway ह्या बाकीच्या संस्था आहेत, जर त्याचा आउटस्टँडिंग परफॉर्मन्स असेल तर त्यांना भरपूर संधी आहेत आणि भरपूर खेळासाठी कॅरियर करण्याची त्यांना संधी आहे, भरपूर प्रमोशन मिळतात. स्टँडर्ड ऑफ लेवल गेल्यानंतर अनेक प्रमोशन्स मिळतात, अनेक अधिकारी बनतात, भरपूर रेल्वेमध्ये, पोलीसमध्ये आहे, आर्मीमध्ये, सेना दलामध्ये, एअरफोर्स, नेव्हीमध्ये आहे. तर खेळामध्ये संधी ज्याला करायची आहे त्यांना एकच पर्याय आहे, मेहनत करणे आणि त्यानंतर आपलं एज्युकेशन पूर्ण करणे आणि त्यानंतर तुम्हाला ज्या ज्या तुम्ही ज्या लेवलपर्यंत पोहोचाल त्या लेवलच्या पुढे तुम्हाला सरकार भरपूर तुम्हाला मदत करते आणि त्या मदतीचा तुम्ही जर फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला कष्ट करून त्यात तुम्हाला उतरणं फार ज गरजेचं आहे. आणि त्यातनं तुम्हाला मेडल जर आली तर तुम्हाला भरपूर संस्था, भरपूर सेना बाकीच्या संस्था पूर्ण तुम्हाला मदत करतात आणि त्यातून तुम्हाला कॅरियर करण्याची संधी प्राप्त होऊ शकते.
अ, तुमच्याशी जर संपर्क साधायचा असेल खेळाडूंनी, अ, तुमचा पत्ता, संपर्क नंबर वगैरे? मोबाईल.
माझ्याशी संपर्क साधायचा असेल तर माझ माझं नाव हनुमंत नानासाहेब गायकवाड, मुक्काम पोस्ट Dahiwadi, तालुका माण, जिल्हा सातारा. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव सत्तर एकोणसाठ चव्वेचाळीस सदुसष्ट ह्या मोबाईल नंबरवर संपर्क तुम्ही करू शकता.